नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज माझ्या पप्पांनी बघा मासे आणले. हे मळीये मासे आहेत. हा मासा मळीये मासा आहे आणि ही शेंगटी आहे. हे बघा, ही शेंगटी आहे. हे असे धार आहेत ना, ही शेंगटीची धार आहेत आणि हे ते असे मळीये मासे आहेत. हे बघा, आता आपण त्याला साफ करायचं. हे थोडे बुळबुळीत असतात असे, बघा, हातातून लगेच सटकतात. तर आता आपण साफ करूया. ही विळी घेतली आणि चुलीतली राख घेतली. हे बघा, आता हे मासे असे राखेत थोडे हे करायचे असे, तरच ते हातातून निसटणार नाही. तर त्याची खवलं काढायची अशी. हे बघा, आता अजिबात निसटत नाहीत, हातातून सरकत नाहीत आणि एकदम ताजे मासे आहेत नदीतले. तर थोड्याचं सार बनवायचं आहे आणि थोडे फ्राय करायचे. आपण बघूया. आता मी साफ करते. ह्याचं डोकं नाही काढायचं, फक्त इथून मधून पोटातून फक्त अशी घाण काढायची बस. याची अंडी पण आहेत, ती घेऊया आपण. थोडीशी ठेवायची अंडी ह्याच्यात, फक्त वरची घाण काढायची. हे बघा अशी. डोळा पण काढायचा असेल. डोकं ठेवायचं, डोकं पण छान लागतं, त्याची टेस्ट खूप छान असते. आता हे पाण्यात टाकूया आपण. तर अशा प्रकारे सगळे मासे करून घेऊया साफ. परत एक दाखवते. हे बघा, राख लावली की हातातून अजिबात सटकत नाही मासे. नदीतले मासे कसे गुळगुळीत असतात जरा. हे बघा, मस्त अशी साल निघते त्याची, खवले निघतायत. माझी छोटी पण बाजूला आहे, ती आता रडेल. असे बाजूचे पंख काढायचे. इथे थोडासा चीर द्यायचा असा. हे बघा, पोटातली फक्त घाण काढायची. ओ बाय, काय झालं? आता अशा प्रकारे मी सगळे मासे साफ करून घेते.
हे बघा, मस्त असा मासा साफ झालाय. आता ही मच्छी साफ करून घेतली आहे बघा मासे चांगले. हे बघा, ह्या शेंगटीमध्ये अंडी पण आहेत. हे बघा, अंडी पण तशीच ठेवली आहेत, बाकीची साफ करून घेतली आहे मच्छी सगळी. आता आपण ह्याला मीठ आणि कोकम लावून अर्धा तास ठेवून द्यायचंय. हे बघा, मी आता असं कोकमाचा आगळ घेतलाय. आपल्याला जेवढा आंबट पाहिजे तेवढा कोकमाचा आगळ लावायचा आहे आणि मीठ लावायचंय चवीनुसार. आता हे आपण लावून ठेवूया, अर्ध्या तासासाठी लावून ठेवूया. आणि याच्यातले थोडे आपल्याला फ्राय करायचे आहेत आणि थोडे सारामध्ये घालायचे आहेत. मी दाखवते तुम्हाला. आता हे असेच लावून ठेवूया कोकम आणि सरब हे मीठ. आता मी वाटपाची तयारी करते, वाटण दाखवते तुम्हाला साराचं. आता आपण सार बनवूया. आता वाटणासाठी मी ओलं खोबरं घेतलंय किसून, एक नारळ घेतलाय छोटावाला, लसूण घेतलाय 10-12 पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलंय आणि 7 ते 8 लाल शंकेश्वरी मिरच्या आहेत आणि थोडेसे धने भिजत टाकलेले अर्धा तास आधी आणि मिरच्या पण भिजत टाकल्या होत्या. आता हे सगळं आपण वाटून घेऊयात. मी आधी लसूण सोलून घेते आणि मग वाटण वाटून घेते सगळं पाणी टाकून. आता हे वाटण मी वाटून घेतलंय, त्यामध्ये थोडी हळद घातली वाटताना आणि आता 5 ते 6 कोकमं घातलेत आतमध्ये. बघा, 5 ते 6 कोकमं घातलेत म्हणजे आंबटपणा यायला. आता फोडणीला घालूया आपण. आता टोपामध्ये तेल तापत ठेवलंय, तेल चांगलं तापलंय, त्यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता चांगला लाल झाला की मग आपण फोडणीला घालूया. कढीपत्ता चांगला हे फ्राय झालाय. आता आपण एका हातामध्ये डिश घ्यायची आणि एका हातामध्ये वाटण घ्यायचं आणि डायरेक्ट फोडणीला घालायचं आणि 2 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे त्याचा सुवास बाहेर नाही येणार. एका साईडला मी कुकर पण लावलाय भाताचा. आता आपण ही डिश काढूया त्याच्यावरची.
ते चांगलं ढवळूया चांगलं व्यवस्थित. आता त्यामध्ये तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे तसं पाणी घालायचंय. आता हे चांगलं 5 ते 7 मिनिटं उकळू द्यायचंय चांगलं व्यवस्थित. आता सार उकळत आहे तोपर्यंत आपण फ्रायची तयारी करूया. आता त्यामध्ये आपण कोकम आणि मीठ लावून ठेवलेलंच आहे, आगळ आणि मीठ. आता त्यामध्ये आपण थोडा मसाला लावूया, मालवणी मसाला, आणि चांगलं मिक्स करायचंय. आता याला मसाला, मीठ, कोकम लावून ठेवलाय. आता आपण फ्रायला मसाला बनवूया. हे तांदळाचं पीठ घेतलंय, ही हळद घेतली आहे आणि हा मसाला मालवणी मसाला, हे सगळं मिक्स करायचंय. आता हा मसाला मी बनवून ठेवते. माझ्या कुकरची पण शिटी झाली आहे. तोपर्यंत मग हा मसाला बनवून ठेवून मग सारामध्ये आपण मच्छी सोडूया. आता सार पण उकळलंय चांगलं. तर हा मसाला बनवून बाजूला ठेवते. आता साराला बघा चांगली उकळी आली आहे. 5 मिनिटं चांगलं उकळवून घेतलंय सार. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, चांगलं ढवळून घेऊ. आणि आता सार उकळत असतानाच आपण त्यामध्ये मासे सोडायचे. मी थोड्याच माशांचा सार बनवते, बाकीचे सगळे फ्राय करणार. आता हे अजून 5 मिनिटं उकळवून द्यायचंय सार आणि मग सार रेडी होईल. थोडंसं अर्धवट झाकण ठेवायचं आपल्याला. आता सार उकळत आहे मच्छी टाकल्यावर. आता आपण ही मच्छी पण फ्राय करून घेऊया. आता पहिले टाकूया हे मळीये मासे. तेल तापत ठेवलंय तव्यामध्ये. तर माझ्याकडचा रवा संपलाय म्हणून मी तांदळाचं पीठ वापरलंय, पण मी मिक्स वापरते कधी पण, तांदळाचं पीठ आणि रवा. आता उद्या आम्हाला मुंबईला जायचंय, त्यामुळे मी मग काही आणलं नाही सामान जास्त. आता आपण मासे सगळे हे करून घेऊया, टाकून घेऊया त्याच्यामध्ये तव्यामध्ये. आता आपण पलटून घेऊया. 5 मिनिटं चांगली बारीक गॅसवर शेकवली आहे मच्छी. हे बघा.
आता अशा प्रकारे मी सगळे मासे तळून घेते. आता आपल्या इकडे सार पण रेडी झालंय. चांगलं उकळलंय 5 मिनिटं. आपले मासे पण शिजलेत चांगले. तर हे पण आपण बंद करून घेऊया गॅस. आता अशा प्रकारे मी मच्छी पण पूर्ण फ्राय करून घेते. अशा प्रकारे माशाचं सार आणि फ्राय मासे रेडी आहेत खाण्यासाठी. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि भरपुरात भरपूर शेअर करा. धन्यवाद.